जय महाराष्ट्र. hindavi group Panadi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शाहरुख भाई मोमीन यांच्या इथं बोरचा पॉईंट देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्या घराच्या एकदम कोपऱ्यावरती, म्हणजे त्यांच्याच याच्यामध्ये पॉईंट भेटलेला आहे. बघू शकता, मोमीन भाईंचा रेफरन्स होता आपल्याला पॉईंट बघण्यासाठी आणि आपण त्यांना पॉईंट दिलेला आहोत. <clears throat> त्यांना पाडून वगैरे सगळं हे करून पॉईंट देतो आहे आपण. आणि बघू शकता, 1.5 ते 2 इंच पाणी लागलेलं आहे त्यांच्या बोरला. त्यांचा विश्वास जे त्यांनी आपल्यावर दाखवलेला होता ते एकदम ओकेमध्ये झालेलं आहे. आणि त्यांचं सगळं घर पूर्ण आपण चेक केल्याच्या नंतर आपल्याला इथंच पाणी भेटलं कोपऱ्यावरती आणि आपण तिथंच पाणी दिलेलं आहोत. आता बघू शकता रिझल्ट पाण्याचा आपल्या. हे बघा, कंटिन्यू मोटर चालत आहे. टेस्टिंगसाठी त्यांनी चालू ठेवलेले आहेत आणि छोटी 1.5 HPची मोटर टाकलेली आहे. बघू शकता, ज्यांना कोणाला प्लॉटचा, शेतीचा सर्वे करायचे पाणी पाहण्यासाठी त्यांनी hindavi group Panadi यांचे संपर्क करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन.